काळोख उजळण्यासाठी जळतात जीवाने सगळे, जो वीज खुपसतो पोटी तो एकच जलधर उजळे, असं ग्रेस म्हणतात. माझ्या समोर असलेली व्यक्ती अशाच पद्धतीची आहे की सारं काही व्यापून, दशांगुळे व्यापूनही स्वतःचं अस्तित्व त्या सगळ्यामध्ये उतरवणारं, अंशांशाने देणारं आणि अर्थात जगण्याचा तुकडा, स्लाइस ऑफ लाईफ ज्या पद्धतीने ते सिनेमाला देतात, त्या व्यक्तिरेखेला देतात, एक माहोल बनून जातो, आसमंत उजळून जातो. दस्तूरखुद्द नाना पाटेकर आहेत आणि अर्थात वेडिंग ॲनिव्हर्सरी हा त्यांचा एक नवा सिनेमा येतोय. जाणून घेऊया त्यांच्याकडून या सिनेमाबद्दल. नाना काका, खूप खूप स्वागत आहे. आणि तू ज्या पद्धतीने दिसतोस आहेस त्याच्यामधला तुझा अपिअरन्सच खूप काही बोलून जातो त्या सगळ्यात.
काही नाही, छान मुक्त छंदातलं असतं तसा आहे तो प्रकार सगळा. लिहिलं छान आहे. आमचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपण साधारणपणे विसरतो आम्ही सिनेमे करताना, की लेखक महत्त्वाचा असतो एवढंच विसरतो आम्ही साधारणपणे. काही जण लक्षात ठेवतात. आमचा हा राशीद इक्बाल म्हणून आहे, मी त्याच्यावर ही पाचवी सहावी म्हणजे ट्वेंटी सिक्स इलेवनसुद्धा त्यांनीच लिहिलं होतं. यात्रा म्हणून मी आणि रेखा होतो, तो सुद्धा त्यांनी लिहिला होता. फार काहीतरी छान लिहितो तो. त्याच्याकडे सगळ्यात गमतीचा भाग म्हणजे एकाच शब्दाला पर्यायी पंधरा वीस शब्द त्याच्याकडे असतात आणि तुम्ही कुठल्या प्रकारची भूमिका करताय त्या बरहुकूम त्यातला तो शब्द बरोबर ती जागा घेतो आणि त्या शब्दांची वजनं त्याला इतकी छान माहिती आहेत, त्यामुळे ते बोलत असताना तुम्हाला लक्षात नाही ठेवावं लागत. तसं छान असं ओघवतं होतं ते नदीसारखं असं छान वाहत राहतं. आणि थिएटरमध्ये काम केल्यामुळे एक फार बरं वाटतं की अशा पद्धतीचे शॉट्स करायला मजा येते, कारण काय ते ते दहा सेकंद, पंधरा सेकंद, वीस सेकंद, त्याच्यापेक्षा पाच मिनटं, सात मिनटं. पूर्वी कसं होतं, तो चा चारशे फुटाचाच हे असायचा, त्यामुळे चार मिनटाच्या वर, साडेचार मिनटाच्या वर शॉट करता यायचा नाही.
खरंय
आता तुम्ही ह्या कॅमेऱ्यांमध्ये चिप्स असल्यामुळे तुम्हाला ते तुम्ही कितीही करा ना, म्हणजे तुम्ही अर्ध्या तासाचा सुद्धा शॉट देऊ शकता. आपण ज्यावेळी आता इंटरव्ह्यू चाललेला असताना आपण अर्धा तास, पाऊण तास एकत्र सलग बोलू शकतो, म्हणजे त्याला कट नसतो.
खरंय,
आणि ते बोलणं असतं ते ओघवत असतं, मग त्याला फ्लुइडिटी जी असते त्याला मजा येते. त्यामुळे तो तसा रोल होता. आणि एक काहीतरी असं थोडंसं असं धूसर काहीतरी ते कॅरेक्टर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नेमकं सांगता येत नाही. म्हणजे
थोडंसं रुमानी हो जायसारखं असं वाटतंय,
हां, म्हणजे रेन मेकरवरच तशाच पद्धतीचं आहे की आयुष्यामध्ये तुमच्या अशा कुठल्या तरी गोष्टी येतात, पण त्या खऱ्या की खोट्या भासमान वाटायला लागतात काही वेळेत, कारण त्यातली ती अतिशय थिन लाईन असते, त्याच्या पलीकडे अलीकडे कुठेतरी आपण फिरत राहतो, अरे हे बरोबर की चूक माहिती नसतं आपल्याला. आणि तसं ते कॅरेक्टर आहे तुमच्या आयुष्यात येणारं,
कारण ती संदिग्धता प्रत्येकाच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देत असते. कारण
पण ते प्रत्येकजण असतो. आता गोंधळ कुठला होता माहिती आहे का, आपण मुंबईत राहून तू म्हणजे पहिल्यांदा तुझं लग्न झाल्याबद्दल तुझं अभिनंदन. आणि म्हणजे मी परवा ते छान कुठेतरी हे की लग्न ही एकच जखम अशी आहे की ती होण्या अगोदर हळद लावली जाते, आणि मला ते इतकं छान वाटलं.
हळद
<laughs> त्यामुळे तुझी अजून हळद म्हणजे पुसली पण गेलेली नाही आहे, हल्लीच झाले लग्न. कसं होतं की शहरामध्ये आपण स्वतःशी बोलत नाही रे, त्यामुळे आपण नेमके कोण आहोत हे सुद्धा आपण विसरायला लागलेलो आहोत. कारण तो संवादच हरवलेला आहे. माणसांशी, आपल्या नातेवाईकांशी किंवा बायकोशी किंवा सगळ्यांशी ते सोडूनच द्या, स्वतःशी आपण बोलत नाही. त्यामुळे एक ठरलेलं रुटीन तुझंही, आज तू इथून उठलास की अजून दुसरा कुठला तरी एक इंटरव्ह्यू असेल, एक जॉब आहे, त्या जॉबच्या बदल्यात तुला मिळणारे पैसे आहेत, ते आज एवढे आहेत, उद्या जास्त कसे होतील, याच्यामध्येच आपण गुरफटलेलो आहे. मी कसा अजून वाढेन, माझ्यामध्ये कसा बदल होईल, माझ्या आसपास जो आहे सामाजिक परिस्थितीमध्ये मला बदल करता येईल का, मी काही करू शकेन का, इनपुट नावाची गोष्टच नाही, स्वतःसाठीच नाही तर समाजासाठी कुठनं आली. त्यामुळे आपण गों फार असे झालेलो आहोत. त्यातून कुठेतरी एखादा तुला असा एक वेगळा वेळ मिळतो आणि कुठेतरी तू बाहेर गावीच नाही बाबा मी थकलेलो आहे आता मला जाऊ दे जरा कुठेतरी, आणि मग तू एक पाच सात दिवसासाठी जातोस आणि मग तो शांतपणा तुला जो एक काहीतरी देऊन जातो, अरे फार बरं वाटलं, बरं वाटलं नाही, तू स्वतःबरोबर असतोस त्यावेळी. स्वतःचं बोट धरायला आपण विसरायला लागलेलो आहोत. त्यामुळे ते आपण स्वतःला फिरायलाच नेत नाही, कुठे बोलतच नाही, आपण आकाश पाहत नाही, पक्षी पाहत नाही, झाडं पाहत नाही, समोरच्या माणसांची दुःख आपल्याला वाचता येत नाही, आपल्याच ह्याच्यामध्ये आपण इतके काहीतरी गुरफटलेले राहतो. आणि त्यातून मग कुठेतरी असा एखादा कोणतरी भेटतो आणि वाटतं की अरे मी तुला किती वर्ष शोधत होतो, मी तुझ्याजवळच होतो, तूच नाही पाहिलंस मला, तुलाच मी दिसलो नाही, माझा गुन्हा आहे का, मी तुझ्यातच होतो. देवाच्या सुद्धा संदर्भामध्ये ज्यावेळी सांगितलं की आम अहम ब्रह्मास्मी, देवळात जायलाच नको, नवस करायलाच नको, ह्याच्यावर तुमची खात्री आहे की नाही, निसर्गाचा अंग आहात तुम्ही एक, देव जर तो असेल कोण तो निसर्ग, मी माझ्या मते, त्याच्यामुळे मी आलो इथे, त्याचे आभार मानायचे, माणसाच्या जन्मात घातलं, किडामुंगी नाही झालो. आता सारखं देवळात जाऊन मग ते आठाणे फेकायचे आणि लाख रुपये मागायचे, एकदा जाणारच की आपण, त्यावेळी मग बोलू की सगळे हिशोब काय असतील ते मांडू.
आणि जातानाही रिकाम्या मुठ्ठी नाहीच, म्हणजे ओंजळ तशीच रीती राहणार आहे.
नाही नाही, पण आल्यानंतर ते जी मूठ बंद असते ना, ती उघडल्यानंतर ती इतकी उघडायला लागते. आणि आता तर तू आजूबाजूला बघतोयस, कालच्या निवडणुका तू पाहिल्यास ना, काय होतं, किती गलिच्छपणा.
खरंय.
म्हणजे मला जोपर्यंत म्हणजे आठवतंय तेव्हापासून, म्हणजे बऱ्यापैकी समजायला लागल्यानंतरच्या ज्या निवडणुका आहेत, पंचावन्न सालानंतरचं सगळंच अगदी असं आठ आठवतं आहे. त्यावेळेचे ते सगळे काय एकमेकांबद्दल आदर होता. प्रतिस्पर्धी तुम्ही असावं रे, विरोधी पक्षातले असावं, पण एकमेकांबदल्यातल्या चांगुलपणाबद्दल नाथपै बोलायला लागल्यानंतर नेहरू येऊन सगळं सोडून ते काय बोलतायत ते ऐकायला यायचे. तो आदरच नाही आहे. किती गलिच्छ पातळीवर येऊन काय पद्धतीनं बोलत होते. आणि मला आश्चर्य वाटत होतं की अरे ज्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे, प्रेम आहे, आत्मीयता आहे, ती मंडळी असं बोलतायत. बरं, ह्या काय पाच सात जणच आहेत, दुर्दैवानं त्यातलंच एक कोणाला तरी निवडून द्यायचं आहे आम्हाला.
त्यातल्या फक्त प्रोबॅबिलिटी कमी अधिक <laughs> चांगल्या वाईटाच्या,
काय आहे? आणि मी काय शाश्वतीनी तुला मत द्यायचं रे की तुझ्या पद्धतीनं बोलतोयस त्याच्यावर ना तू माझं काय, अरे म्हणजे काल हा तुझ्याबरोबर होता ना, काल तो तुझ्याबरोबर होता ना, तुम्ही सगळे एकत्र होता ना, म्हणजे गेली काही वर्ष जी आहे तुमची, तुम्ही बरोबर घालवलेली, त्या सगळ्या वर्षांनाच शिव्या देताय, त्या नात्यांनाच शिवी देताय तुम्ही.
आणि पुन्हा त्या समीकरणासाठी सगळे पुन्हा
आणि पुन्हा तुम्ही उद्या रिझल्ट लागल्यानंतर काय होणार आहे ते वेगळंच. म्हणजे कुठले आदर्श मी माझ्या मुलांनी, माझ्या सगळ्या नातवंडांनी किंवा बा बाकीच्या लोकांनी ठेवायचे तुमच्याकडनं? राजकारणाची जर ही व्याख्या असेल तर मला राजकारण नको. आणि ह्याचा उबग आलेली जर मंडळी असेल, म्हणजे तुम्ही असे वागत असतील, मग तुम्हाला काय हक्क पोचतो नक्षलवाद्यांना शिव्या देण्याचा? निदान त्यांची एक भूमिका ठाम ठरलेली, आम्ही मारू तुम्हाला, <laughs> त्यांचं मी समर्थन करणार नाही, पण निदान तुमच्याकडे भूमिकाच नाही आहे.
नाही उद्दिष्ट
जिंकणं हा जिंकणं हा एकच जर का हे असेल उद्दिष्ट आयुष्यात, आणि मग त्याच्यासाठी मी काही करेन, तर मग त्याला काय गंमत आहे? बरं, माणूस जिवंत तुमच्यातला असेल तर मग शेवटी पांडवांसारखी तुमची अवस्था होईल. एक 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 जण गळत जाईल वर चढत असताना. सा सरते शेवटी ठेवायचे इथेच आहे. कधीतरी मी आठवत असताना माझ्या आयुष्यामध्ये, अरे नाही ते हे होते, मग यशवंतराव होते, वसंतदादा होते, वसंतराव होते, शरदराव होते. तो कालखंड नाही लक्षात राहत आमच्या. काही आठवणी राहतात. फडणवीस होते, त्यांच्या काही आठवणी राहतील, चांगल्या राहतातच, पण वाईट जास्त राहतात, कारण त्याचे व्रण मोठे असतात.
जास्त ती जखमा.
असं नाही काय, मला नाही पटत नाही. मला ह्या राजकारणाच्या, मला हे राजकारण कळतच नाही. म्हणजे मुळामध्ये तुला काही गुळखोबरं दिलं होतं का रे मी राजकारणात ये म्हणून? तू आलेला आहेस तर आमचं भलं करण्यासाठी आलेला आहे. त्यामुळे त्यावेळी येताना लंगोटी नेसून यायचं आणि लंगोटी नेसून मरायचं. दुसऱ्याच वर्षी अंगावर तुझ्या सूट कसा येतो?
गेल्या वेळी तू रा एक खोलीमध्ये राहत होतास, वर्षामध्ये तू कसा जातोस टॉप फ्लोअरला, पेंट हाऊसमध्ये कसा दोनशे कोटीचा मालक होतोस एक नगरसेवक? त्यावेळी मी का गप्प बसतो, का नाही प्रश्न विचारत?
एक अकाउंटेबिलिटी आणि आन्सरेबिलिटी असणं हे संपत चाललंय असं वाटतं त्या नात्यातलंही.
अरे पण त्यांचं त्यांचं संपू दे, तू काय करतोस?
किंवा
तू विचारतोस का? तुम्ही सुद्धा आपसात चर्चा करणार, तुम्ही एकमेकांना विचारता का? नाही विचारत. तुझ्याकडे हा कॅमेरा आहे, हा तुझा तिसरा डोळा घेऊन जातोस का तिथे? बेधडकपणे तू तिथे विचारतोस का? तूही नाही विचारत, मीही नाही विचारत. एक सामाजिक साम भान असलेला माणूस म्हणून, समाजाचा एक अंग असलेला म्हणून मी काय करतो? मी काही करत नाही. बरं, माझ्या नशिबानं माझ्याकडे एक माध्यम आहे, त्यामुळे मी काहीतरी बोलू शकतो, ती घुसमट काढू शकतो. मग त्या घुसमट काढण्याचे मी पैसे घेतो, त्याला एक छान अवगुंठन देतो की नाही मी ही भूमिका करतोय. ती भूमिका नसते, तो आतलं सगळं जे आहे त्याचा विस्फोट असतो. तो तुंबलेलं आहे ते तुझ्या आहे, यांच्या आहे, पाहणारे आता लोक आहेत त्यांच्याही मनात आहे. माझ्या मनाला निचरा आहे, त्यांच्या मनाला नाही आहे. त्यांनी काय केलं तर मग ते बाहेर पडेल. मग कधीतरी एखादी कुठली तरी दंगल होते, सगळं साचलेलं आहे, तर मी सुद्धा मग एखादा दगड उचलतो, म्हणजे हा जो कोणी असतो तो तोही एक मारतो. हातामध्ये दुसऱ्या भाजीची पिशवी असते, एक दगड मारून कुठेतरी एक काच पडल्यानंतर त्या खळ्ळ आवाजाने कुठेतरी हा माझ्यातला काहीतरी जो माणूस आहे तो जिवंत ठेवण्याचा मी त्या पद्धतीनं प्रयत्न करतो. ती पद्धत चुकीची असेल, पण माझा उद्रेक काढायला काहीतरी एक मिळतं मला.
तेंडुलकरांचं हिंसाबद्दलचं जे स्टेटमेंट होतं, ज्या पद म्हणजे माझ्या हातात गन द्या, ज्या पद्धतीने आहे,
काय? हो, मोदींच्या संदर्भातच होतं, त्यांना मोदींना गोळी घालायची होती. पण तुमच्याकडे बंदुकीची गरज नसते रे, बंदूक आहे तुम्ही विचाराची बंदूक वापरायची असते.
खरंय.
समोरच्याला शरीराने मारायची गरज नाही आहे, तुम्ही बोला ना. बरं, समोरचा माणूस अगदीच काहीतरी माणूसच नाही असंही धरू नका. वाल्मिकी झाला याच्यावर तुमचा विश्वास आहे ना, त्यामुळे मला तशी स्फोटक काहीतरी उगाचच काहीतरी स्टेटमेंट नाही आवडणार, पण मला जे प्रश्न छळतायत ते मला बोलावेसे वाटतात. मी काल मला खूप वाईट वाटलं, फारच टक्का वाढलाय वगैरे. अरे टक्का वाढलाय काय, बावन्न त्रेपन्न चोपन्न किती टक्के झालं मतदान? बाकीचे शेहेचाळीस कुठं आहेत? का ग घरी बसता? कशामुळे घरी बसता?
या सगळ्यात म्हणजे आपण आपली जबाबदारी ज्या पद्धतीने आपण नंतर दोषारोप करायला सिद्ध होतो, पण त्या पद्धतीने आपण
नाही, दोषारोप सुद्धा नुसतं बोलून गप्प बसतो रे, त्याच्यानंतरही पुढे काही करत नाही. दोषारोप करायला काही हरकत नाही आहे, पण पुढे काय करणार?
धरा ना त्यांचं मनगड धरा, गचंडी धरा, बाबा हे याच्यासाठी दिलं होतं ना तुला, कर की आमचं. नाही करत आपण.
या सगळ्या माहोलात म्हणजे इथल्या पेवर ब्लॉकमध्ये खरंच काही रुजत नाही, तिथे नातीही रुजत नाही तसं वाटतं. म्हणजे वेडिंग अॅनिव्हर्सरी
नाही, कधीतरी एखादं कुठेतरी पिंपळपान असं दिसतं एखादं, पण ते असं हे मग ते पिंपळपान ते सगळे पेवर ब्लॉक खा खोदून काढेल अमुक, मग त्यामुळे ते पटकन उपटलं जातं, त्याच्यावर ॲसिड ओतलं जातं. बाकी ते आता ते इथे रुजायची तुम्हाला परवानगीच नाही आता. इथे रुजायचं नाही, इथे फक्त तुम्ही त्याच्यावर कोसळायचं, पाण्याने सुद्धा कोसळायचं आणि मग जाऊन गटाराला मिळायचं आणि गटारातून समुद्राला मिळायचं. मग आम्ही महिन्यातले वर्षातले शेवटचे दोन चार महिने पाणी कसे वाचवावे, पाणी कसे वाचवावे याच्यावर व्याख्यानं द्यायची.
कप्प्या कप्प्यातलं जगणं ते फार त्रासदायक ठरतं.
जगणं नाही, टप्प्याटप्प्यातलं मरणं आहे, जगणं नाही आहे. जगणं संपलं आहे. कुठलं टप्प्याटप्प्यातलं जगतोयस तू? तू स्वतःला कुठेतरी एक काहीतरी द्यायचा एक दिलासा, हा हा छान माझं आयुष्य बदललं, कालपर्यंत मी एकटा होतो, आज लग्न झालं, आज तुझ्या दुपटीनं झाला, तुझा आनंद आता तू वाटलास तुझ्या बायकोबरोबर. पण त्याच्यानंतर आता माझे काहीतरी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, ते म्हणले आम्हाला नाही मुलं जन्माला घालायची, ह्या ह्या जगामध्ये माझं मुलं येता कामा नये, त्या निष्पाप जीवाला मी ह्या जगात का आणू, हे आदर्श का मी त्यांच्यासमोर ठेवू? आणि जे मला पटतं, मला खरंच पटतं ते. मला माझ्यासमोर मी आता मी यशवंतरावांचं सगळं समग्र यशवंतराव म्हणजे जवळजवळ सदतीस पुस्तकं आहेत, मी त्याचा मी अभ्यास करतोय. यशवंतरावांचं आयुष्य शेवटी गेलं गेले त्यावेळी काय त्यांच्या नावावर पैसे होते. अशी माणसं पाहिजेत रे. निर्लज्जपणे तुम्ही बघताय सगळेच, कोणी नावं घेऊन बोलता आलं असतं मला फार बरं वाटलं असतं, जोड्यानं मारावं असं वाटतं. पण काय वसंतदादा असतील, यशवंतराव असतील, वसंतराव काय काय मंडळी, कुठेतरी एक ध्यास होता ना, कुठेतरी समाजाचं देणं होतं छानपैकी काहीतरी, त्यापोटी काम करणारी होती. आता तुम्हाला कॉम्प्युटरमुळे सगळी नावं बी हो, पण तिथं तर म्हणजे सगळ्यांची नावं पाठ होती. घरी मी आल्यानंतर काय रे नाना, दिलीप कुठं आहे, काय आई कशी आहे, आणि तुझं ते ह्याचं काय झालं, ही सगळी माहिती असायची रे त्यांना. शरदरावांना माहिती आहे, शरदराव हे त्याच मुशीतले.
खरंय
पण नंतर तुम्ही कुठेतरी आपण काहीतरी, काल मी तुला पाहिलेलं आज पाहिल्यानंतर मला जर विषाद वाटत असेल तर मग तुझ्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे.
खरंय.
चला सिनेमाबद्दल बोलूया. आहे ना,
खरंय, टप्प्याटप्प्याने मरणं हे खरंच मला ही कॉन्सेप्टच वेगळ्या अर्थानं अंगावर शहारा रोमांच आणणारी आहे. एकीकडे मी कॉन्टेंट ड्रिव्हन
नाही, रोमांच हे आनंदानं येतात.
हम्म शहारा काटा
काटा येतो ना जो, तो दुःखानं येतो, भीतीनं येतो, थरकाप असतो तो. की खरंच अरे मला कळतंय, मला रोज मी माझ्या तुझ्या चेहऱ्यावर मी मरताना पाहतोय मी स्वतःला. सगळेच, कारण आम्ही सगळी एकच समदुःखी आहोत. या हे सगळे मेंढ्या आहेत ना, आपण सगळे समदुःखी आहोत. आणि त्यामुळे मला तेच गोंधळ तोच वाटतो. आणि ते एकच आहे लांडगा तो, आम्ही लाखोंनी आहोत, पण ते रोज एक आम्हाला खात राहतात आणि आम्ही त्यांना परवानगी देतो. आज मला खाल्लं नाही ना, याच्यात मी समाधानी असतो. तुला खाल्लं, मी वाचलो, अरे पण उद्या माझी पाळी येणार आहे. आणि म्हणून ती ही मंडळी, माडगुळकरांसारखा माणूस, माडगुळकर खूप लवकर गेले, हे ती त्या त्रयीमधले, की जात्यामधले दाणे रडती सुपातले हसती, हे माडगुळकरांचं आहे की नाही मला माहिती नाही, पण मला ती कविता ज्यावेळी की किती सरळ आहे ना, साधा आहे, जात्यामधले दाणे रडती सुपातले हसती, पुढची मूठ पुन्हा तुम्ही येणार आहात त्याच्यामध्ये.
अह
आम्ही काल कुठं का राजदत्त आले होते घरी, आणि राजदत्तांचे गुरु राजा परांजपे आणि या तिघांशीही संबंध, सुधीर फडके आणि माडगुळकर. पण माडगुळकर हे फारच प्रतिभाच काहीतरी वेगळी आहे. कुठलं म्हणून गीत प्रकार असा नाही आहे की ज्याला त्यांनी स्पर्श केला नाही. आणि हुकमी काही त्याच्या पलीकडचं सहज, आणि त्याच्यामध्ये ते ओघवते पण किती सहज आहे, उगाच शब्दांचा अवडंबर नाही, काही नाही, काही नाही, सहज, सोपं, साधं. जाडीमध्ये पिकली करवंदी असू दे किंवा तुमचं एक धागा सुखाचा असू दे, जग हे बंदिशाला असू दे, बाई मी विकत घेतला श्याम, धक्का लागला बाई कुणाचं, त्यातलंच ते गाणं, नासनासुनी, ही सगळी जगाच्या पाठीवर मधली सगळीच.
करवंद गीत रामायण.
आणि मला म्हणून आमच्या वडिलांनी <coughs> पूर्वी सिनेमा पाहिला की घरी आल्यानंतर मग प्रश्न विचारायचे, काय आवडलं त्यातलं, कसं आवडलं. मोलकरीण सिनेमा लागला होता आणि दुसरीकडे एक मारामारीचा काबुली खान नावाचा एक सिनेमा लागला, अजित हिरो होते आणि हेलन होते. तर मी सगळ्या भावंडांना फितून म्हटलं आपण तो बघायला जाऊया. आणि मॅजेस्टिकला लागला होता मोलकरीण, आणि सुपरला लागला होता, इम्पिरियलला लागला होता हा काबुली खान. आणि बाराणे, पाचाणे, बाराणे आणि वन फाय अशी तिकीट असायची. वन फाय म्हणजे एक रुपया पाचाणे, बाराणे अपर स्टॉल, आणि पुढचं अगदी जर असायचं तर पाचाणे. तर म्हटलं आपण बाराण्याची आम्हाला तिकीट काढायला दिले होते पैसे, आपण पाचाण्याची काढू, मग आपल्याला सात आणे खायला मिळतील.
आणि मग घरी आल्यानंतर वडिलांनी विचारलं सुलोचनाबाईंचं काम कसं होतं आणि अमुक होतं. सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले आणि मग एक भाऊ फुटला त्यातला आणि आम्हाला यांनी त्या सिनेमाला नेलं. आणि मग वडिलांनी मग उत्तमपैकी माझा काबुली खान केला होता. पण तुला सांगतो की त्यावेळी सिनेमा हा सिनेमा नुसता नसायचा, काहीतरी बोधप्रद काहीतरी त्याच्यामध्ये असायचं. मग मोलकरीण असेल, काही असेल, कुठलेही सिनेमे आम्हाला. आता सिनेमे पाहणे म्हणजे माझा तो छंद संपला, काम करतो मी, माझा सिनेमासुद्धा पाहत नाही, नाईलाज असतो बघावा लागतो डबिंगच्या वेळी. आणि त्यावेळी तुम्हाला फक्त त्यातल्या त्रुटी जाणवतात, तिथे हे केलं असतं, तिथे ते केलं असतं, ते करता नाही आलं. पण ते जाणवणं हे
पण वेडिंग अॅनिव्हर्सरी सारखा सिनेमा welcome back नंतर ज्यावेळेला करतो त्यावेळेला तो निवडताना एक वेगळ्या प्रकारचं समाधान असतं, कारण कॉन्टेंट ड्रिव्हन सिनेमा आहे
नाही. कसं असतं माहिती आहे का, यश ही एक प्रक्रिया, प्रोसेस असते, तो क्षण असतो. त्यामुळे त्या क्षणाला काही पाचशे कोटीचा धंदा, हा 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 पाचशे कोटी संपलं, पद्मश्री मिळाली, अरे पद्मश्री संपलं. तुमच्याकडे तो क्षण रेंगाळतो, लोकांच्या मनात नाही रेंगाळत रे, कारण त्यांना रोज नवीन काहीतरी. त्यामुळे मला सतत काहीतरी वेगळं, मला नट म्हणून जर का मी खायला नाही घातलं काहीतरी वेगळं त्या नटाला, तर तो कंटाळेल ना. मग मग ते काहीतरी रुटीन त्याच पद्धतीचं. मग सतत मी डोंबारी नाही आहे, मी नट आहे ना. नाही तर डंबटक डंबटक असं करत आपलं दोरीवरनं चाललं, इकडनं घेतलं, मुलाला काठीला बांधलं, हनवटीवर ठेवणं, असं तसं नाही आहे. तो रोजचाच खेळ आहे, तोच आहे. तो जर करत राहिलो तर मी नट म्हणून संपेन. पंचेचाळीस वर्ष स्वतःला नट म्हणून जिवंत ठेवण्यासाठी मला काहीतरी वेगळी मशागत करावी लागते ना. सारखं भुईमुगाचंच, ज्वारीचंच, गहू असं पीक नाही, काहीतरी वेगळं पीक घ्यायचं. मग ते हे पीक घेऊया यावेळी, बघूया ना. बाजारभाव नसेल त्याला, काय उठाव नसेल, कदाचित असेल, कदाचित खूपच आवडेल, पण ते कदाचित महत्त्वाचं आहे.
आणि स्वतःला प्रश्न विचारणं आणि त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर काढणं.
नेमकं हो काढायलाच पाहिजे रे. सतत आपल्याला सतत आपण गॉगल लावून नाही बसायचं. एखाद्या दिवशी एखादी तिरीप डोळ्यात घ्यायची ना, फटकन त्रास देईल, पण त्या तिरीपेने निदान आहा सूर्याकडे पाहिल्याचं समाधान तर मिळतं.
निश्चित. खूप वर्षांपूर्वी मी म्हणजे एका महालक्ष्मी रेसकोर्सवर झालेल्या एका फंक्शनमध्ये तुम्ही म्हणालेलात आणि ते अजून माझ्या मनात आहे, ऑथेल्लो करायचं होतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही करणार असं
हो, मला खरंच अजूनही असं वाटतं की ऑथेल्लो म्हणजे मी तेवढी तब्येत पुन्हा नव्यानं मी कमवू शकतो, तो प्रॉब्लेम नाही आहे. अजून काही फारसं पोट सुटलेलं नाही आणि सहा सात महिन्याच्या मेहनतीनं मी बऱ्यापैकी दिसेन. रंगाचा भाग तर म्हणजे काही वेगळा काळा रंग मला काही फसायला नको.
हापशी मी दिसू शकेन. पण ऑथेल्लो आता करत असताना पुन्हा ते पारंपरिक ऑथेल्लो करायचा की आताच्या परिस्थितीमध्ये त्याला अडॅप्ट करून आपण कसं त्याला हे करता येईल, कारण संशय ही वृत्ती जी आहे त्याच्यावर त्यांनी शेक्सपियरनी लिहिलेलं. मी शेक्सपियरचं त्या दिवशी वाचत होतो आयुष्य, तो माणूस किती लिखाण करायचा वर्षभरामध्ये, त्यांची दोन दोन तीन तीन चार चार नाटकं लिहिली आहेत त्यांनी. आणि आपण आज शेक्सपियरना जितकं मोठं म्हणतो ना, त्यावेळी त्यांना तेवढं ते हे दिलं नव्हतं त्यावेळीच्या लोकांनी मोठेपण. नंतर हळूहळू हळूहळू म्हणजे आपल्याला हे नाटक करायलाच पाहिजे, नाही तर आपली कंपनी आपली बंद पडेल, अशा पद्धतीनं त्यांनी नाटकं लिहिलेली आहेत. त्यामुळे ते फार गमतीचं आहे.
सेकंड वर्ल्ड वॉर नंतरच एक काहीतरी मनात होतं करायचं, ते कुठपर्यंत आलंय?
मला सेकंड वर्ल्ड वॉरच्या बाबतीत मी तुला सांगितलं होतं ना की मला तिथून त्या पोलंडहून ते सुरुवात, वॉर्साहून ते सुरुवात करायचं आहे. मल्हारला मी म्हटलं की तू कॅमेरा करायचं, दोघंच जाऊया आपण म्हटलं. आणि ते सगळा तो जर्नी मला करायचा आहे, तो वॉर्सापासून सुरू करून ते शेवटापर्यंत, मग बर्लिनला येऊन शेवट त्याचा जो आहे, बघूया करेन पण ते त्याला काही कधीही करू शकतो मी. मला ते त्रास देतं, मला माणसानी माणसाला मारणं एक तर शारीरिक आणि आपल्या बाजूला आता मानसिकरित्या मारतायत. आपल्या इथे ती प्रोसेस सुरू आहे. आपल्याकडचे गॅस चेंबर्स वेगळे आहेत इथले, आपल्याकडचे तिकडे एकच हिटलर होता, इथे खूप हिटलर आहेत. म्हणजे खरंच मला सांगतो मी, आपल्याकडचे प्रदूषण बघ ना, तिथे त्याला निदान काहीतरी बांधावं लागलं होतं, इथे बांधायची गरज नाही, आपोआपच मरतील. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या ह्या केवळ जे कोणी पैसेवाले आहेत त्यांच्याच बाजूने केल्या, गरिबांसाठी कधी करणार तुम्ही? नुसत्या घोषणा, बोंबाबोंब.
या वेडिंग अॅनिव्हर्सरीने तुम्हाला काय दिलं?
पुन्हा ह्या सगळ्या धबडग्यातून बाहेर पडून पुन्हा एकदा कुठल्या तरी स्वप्नाच्या जगामध्ये थोडा वेळ जाता आलं. पुन्हा आल्यानंतर मुंबईमध्ये तुम्ही येताच दाणकन आपटले जाता, पण ते फिरायला मिळालं ते फार नशीब आहे. काहीतरी वेगळंच. मी जसं म्हणतो की पंचावन्न सालचा मला मुंबई आठवते, गाव आठवतो, माणसं आठवतात. मला कधीच धर्म मला कधीच कळले नव्हते. आमच्या मियामद होता, नझीरा अनवरी त्यांची मुलं, मग लियाकत होता, सैफुल होता, छगन, बाबला, दिलशाद, मी त्यांच्यात वाढलो. हल्लीच आमचे मियामद वारले. नझीरा आणि अनवरी अशा दोन बायका होत्या त्यांच्या.
पण मला त्या आठवणी अजून मी तिथे बसल्यानंतर माझे डोळे पाणावतात. मला त्यांनी काय दिलं आहे, त्यांनी इतकं काहीतरी दिलेलं आहे मला. माझ्या उंदळीमध्ये जो काय जो मुसलमान धर्म माझ्यात जो आहे तो त्यांनी माझ्या उंदळीत दिलेला आहे आणि तो इतका असा छान पारदर्शी आहे, कारण मला काही वेगळं वाटलंच नाही. ज्यावेळी माझ्या बहिणीनं एका मुसलमानाशी लग्न केल्यानंतर बाकीची भावंडं म्हणाली आमच्यासाठी ती मेली, मी म्हटलं अरे ती कुठं गेली, आपल्याला अब्बास मिळाला. मला कधीच नाही, मला उद्या मी काय धर्म बदलून सगळ्या भांडणं संपणार असतील तर मी धर्म बदलायला तयार आहे. सगळं ऐ जग अख्खं ख्रिश्चन झालं की कधीच भांडणं होणार नाही, होऊ दे की ख्रिश्चन. सगळं मुसलमान झालं काही होणार नाही, सगळी सोबत होऊ दे. सगळं हिंदू झालं सगळं छान होणार आहे, मग काही कोणाशी भांडणं नाही, होऊ दे की. आहे का शाश्वती? धर्म आपण फक्त आचरणात ठेवूया ना, मनात ठेवूया. तसंच मी म्हटलं की चौथरे बांधायचे, पुतळे बनवायचे की झाले आमचे आदर्शांचं वाटोळं करून टाकायचं. त्यांच्या विचाराचा कधीच म्हणजे काही मनातसुद्धा येणार नाही आम्ही, त्या भावना नाही. कारण आमचं म्हणणं तेच आहे, आम्ही ठेव लावला ना तिथं पुतळा तुमचा, आमची जबाबदारी संपली. गांधी बाबा तुम्ही उभे राहा तिकडं. आणि ते तिष्ठत उभे आहेत गेली कित्येक वर्ष की कधीतरी आचरणात आणाल म्हणून. कधीतरी वाटतं की ती काठी उचलावी त्यांनी टाळक्यात घालावी आमच्या.
निदान तुमच्या या बोलण्याने अंगार पेटेल आणि मला असं वाटतं की निश्चित म्हणजे तो मनातली ठिणगी वेगळ्या अर्थानं तो हुंकाराचाही का असे ना उद्गार व्हावा, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. वेडिंग ॲनिव्हर्सरी हा निमित्त होतं, तो टप्पा होता,
नाही नाही मी मी खरं सांगतो, सिनेमा हा मी ते ह्याच्यासाठी आलोच नाही आहे.
मला खूप बरं वाटलं. पण
तुम्हाला सिनेमा पहा नका पाहू, तो चालेल नाही चालेल, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मी ज्यावेळी करायचा त्यावेळी मी जीव ओततो. आता तुम्ही तुमचं तुम्ही ठरवा. ह्या निमित्तानं मला ही माझी जी घुसमट आहे ती माझी बाहेर. Anyway, bye.
thank you so much Nana काका, इतक्या आपल्या मनाने बोललास. Wish you love luck and success. आणि काय म्हणजे तुझ्या उंजळीतून तुझे हात घेता यावे एवढंच मी म्हणतो. इतकं आपल्या मनाने बोललास, thank you so much.
Okay.
Wish you love luck and success. Thank you.